सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. वैराग्याचा स्वीकार ही लीळा आपण श्रवण करणार आहोत. स्वामींनी वैराग्याचे कार्य प्रगट करून बारा वर्ष सालबर्डीच्या पर्वतावर क्रीडा केली. वैराग्याचा स्वीकार कसा केला तर त्यानंतर सर्वज्ञांनी पराकोटीचे वैराग्य स्वीकारले. रस्त्यांनी चालायची प्रवृत्ती नाही आणि जाताना काट्यामध्ये श्रीमुकुटाचे केस असे लटकायचे, ते वाऱ्याने मोकळे व्हायचे किंवा एखादा माणूस ते मोकळे करी तेव्हा ते पुढे जात असत आणि श्रीमूर्तीवर काट्यांचे ओरखडे पाहून रक्ताचे बिंदू निघत व ते जणू उत्तम सोन्याच्या कोंदणात रत्ने जडविले आहे असे श्रीमूर्तीवर शोभायचे. अशी ही सुंदर लीळा आहे. त्यानंतरची लीळा आपण पाहणार आहोत मुक्ताबाईची भेट. अशा अत्यंत वीरावस्थेत बारा वर्ष सालबर्डीच्या पर्वतावर क्रीडा केली आणि एके दिवशी मुक्ताबाईला सर्वज्ञांचे दर्शन झाले. ती त्यांना आपल्या आश्रमात घेऊन आली. वनपुष्पाने पूजा केली आणि कंदमूळ फळाचे जेवण दिले. सर्वज्ञांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तिला अकृत्रिम संचारी आनंद येऊ लागला. ती हर्षाने म्हणाली, जीजी, इतके दिवस तप केले आणि त्याचे फळ आज झाले. <clears throat> त्यानंतरची लीळा आपण पाहणार आहोत काटोलला श्री चक्रपाणी महाराजांच्या शिष्यांची भेट. सर्वज्ञ काटोलला भिक्षेसाठी नगरात गेले तेव्हा श्री चक्रपाणी महाराजांचे एक शिष्य तेथे राजगुरू म्हणून राहत होते आणि त्यांनी माडीवरून सर्वज्ञांना पाहिले आणि आपल्या शिष्याकरवी सर्वज्ञांना बोलवले. सर्वज्ञ तेथे गेले. त्यांनी म्हटले, अशा सुंदर देहाची उपेक्षा का केली? स्वामी गप्पच होते आणि मग त्यांनी मनाशी म्हटले की पुरुष हट्टी दिसतात, म्हणून स्वामींना विनंती केली की जीजी, माझ्याजवळ वयस्तंभिनी नावाची विद्या आहे आणि त्या विद्येने शरीर नेहमी ज्या अवस्थेत विद्या स्वीकारली त्याच अवस्थेत राहते, तरी ती आपण स्वीकारावी जी. आणि मग सर्वज्ञांनी ती विद्या स्वीकारली आणि एक विद्येचे हजार वर्षाचे आयुष्यही स्वीकारले. ही लीळा पूर्वार्धात भक्तजनांना सांगताना महादाईसांनी विचारले की जीजी, आपण विद्या स्वीकारली त्यामुळे त्याला कुठला लाभ झाला? स्वामी म्हणाले, बाई, त्यांची विद्या अपूर्ण होती ती पूर्ण झाली. त्यानंतरची आपण लीळा पाहणार आहोत अनंताचे आरोपापासून रक्षण. पूर्वार्धात पांचाळेश्वर गावी पिंपळाच्या झाडाखाली सर्वज्ञ उभे होते आणि आपेगावचा ब्राह्मण अनंतदेव त्यावर अनैतिक संबंधाचा आरोप आला. त्यामुळे गावकरी त्याला मारण्यासाठी त्याच्या पाठीमागे लागले. अनंतदेव पुरात उडी टाकून पलीकडच्या काठावर सर्वज्ञांजवळ आले व त्यांच्या दर्शनामुळे त्यांची त्यांच्यावरील गावकऱ्यांची रोष बुद्धी निवर्तली आणि सर्वज्ञास गुंफा करण्याची प्रवृत्ती होती. देवानी त्याला विचारले की तुमच्याजवळ कुदळी पावडे आहे का?
त्याने सांगितले, जीजी आहे, परंतु माझ्यावर आरोप आल्यामुळे गावकरी मारण्यासाठी माझ्या पाठीमागे लागले आहे आणि परंतु मी आपल्याजवळ आल्यामुळे ते पलीकडेच थांबले व आता जर मी कुदळी पावडे आणण्यासाठी गावात जाईन तर ते मला मारतील. स्वामी त्याला आश्वासन देऊन म्हणाले, जा, तुम्हाला कोणी मारणार नाही. आणि मग ते गावात गेले. तोपर्यंत त्यांचा राग आधीच शांत झाला होता. त्यांनी क्षमा केली. ते कुदळी पावडे व देवापुरता उपहार घेऊन देवाजवळ आले आणि मग गुंफा करवीत असताना बाईसा देवाला म्हणाली, बाबा, बिचारा भक्तांना का थकवायचे, परंतु आपणास येथे राहायचे आहे का? यावर सर्वज्ञांनी तेलाच्या भेटीची पुढील लीळा सांगितली. ही पुढील लीळा अशी आहे की आंध्र प्रदेशामध्ये तेल्यास भेट, ही लीळा आता आपण पाहणार आहोत. मग स्वामी म्हणाले की बाई, आंध्र प्रदेशात एका तेलाच्या घरी मी आम्ही सकाळीच गेले आणि तो तेली नदीवर स्नान करण्यासाठी गेला होता. त्याची पत्नी घरी झोपलेली होती. सर्वज्ञ तिच्याजवळ तिच्याकडे पाठ करून झोपले. तिचे पांघरून पांघरले तर ती दचकली, ओ मेली मेली ओ, माझ्याजवळ कोणीतरी एक अनोळखी झोपला आहे असे ओरडत बाहेर आली आणि गर्दी जमली आणि गर्दीतून एक जण त्या तेला सांगायला गेला, अरे तुझ्या पत्नीजवळ एक अनोळखी मनुष्य झोपला आहे. तेल्याने आपला रोजचा विधिनेम पूर्ण केला आणि मग वाईट बुद्धीने शस्त्र घेऊन आला. सर्वज्ञ श्रीमुख पांघरून निवांतपणे झोपलेले होते. त्यांनी श्रीचरणाकडचे पांघरून ओढले आणि श्रीमुखाचे दर्शन होताच त्याची वाईट बुद्धी मावळली. राग गेला, हातातले शस्त्र गळून पडले. अय्या, माझ्या घरी माझा सिद्धनाथ आला, माझा मल्लीनाथ आला, असे आनंदाचे उद्गार त्याचे तोंडून निघाले आणि तो गर्दीतला त्या सर्वांवर रागवला. तुम्ही सर्वजण इथून जा. आणि आपल्या पत्नीस म्हणाला, अगं ये इकडे ये, सर्वज्ञ स्वामीच्या श्री चरणी लाग आणि तुला जितके पक्वान्न करता येतील तितके तू आज लवकर तयार कर, असे तिला आज्ञा करून स्वतः बाजाराला गेला आणि पूजेचे साहित्य, विड्याची पानं आणि जांभळं घेऊन आला. सर्वज्ञांना जांभळ समर्पण केली. त्या दिवसात जांभळं निघाली होती. ही लीळा भक्तजनांना सांगताना स्वामी म्हणाले, एक एक जांभूळ मुठी एवढे होते. आणि मग त्या तेली दाम्पत्याने सर्वज्ञांना तेल उटणे लावून अभ्यंग स्नान घातले, स्वच्छ तलम वस्त्र समर्पण केले. आणि मग सर्वज्ञ म्हणाले, तो आगमिक होता म्हणून तो पूजा विधान करू जाणे. मग देवाचे जेवण झाले, गुणा केला, पानाचा विडा घेतला. सर्वज्ञांचे भोजन ज्या ताटात झाले त्याच ताटात दोघे पती पत्नी जेवायला बसले. दैव भाग्य आमचे असे आनंदाने म्हणत जेवले. आणि मग एक एक श्रीचरण त्याने धरला व एक श्रीचरण तिने धरला. दोघांनीही श्रीचरणाची सेवा केली. सर्वज्ञांना झोप आली. मग ते दोघेही झोपले. आणि सर्वज्ञांनी रात्री तहानेची प्रवृत्ती झाली. त्या गावी तुंगभद्रा नावाची नदी होती. सर्वज्ञांनी त्यांची भारी मोलाची वस्त्र, नवी वस्त्र तिथे टाकून जुनी वस्त्र परिधान केली व नदीवर पाणी पिण्यासाठी गेले. जलपान करीत असताना नदी काठचे ते टेकाड एकी एकाएकी खचले आणि सर्वज्ञ पाण्यामध्ये शिरले. तसेच पुराच्या पाण्यावर तरंगत गेले. सकाळी गायी राखणाऱ्या मुलांनी सर्वज्ञांना तरंगताना पाहिले व ती आश्चर्याने ओरडू लागली, अरे माणूस एक पुराबरोबर येत आहे रे. सहजपणे श्रीमूर्ती जेथे काठाला लागली त्या गावी सर्वज्ञ गेले. ही लीळा सर्वज्ञ पूर्वार्धात पांचाळेश्वरला आपल्या भक्तजनाप्रती सांगताना म्हणाले, बाई, आम्हाला त्यावेळी तशी प्रवृत्ती होती की तहान लागली असताना देखील आम्ही कुणाला पाणी मागत नव्हतो आणि आता अशी प्रवृत्ती आहे की काही कारण नसतानाही तुमच्याकडून काम करून घेतो, जेणेकरून तुमचा कर्मनाश व योग्यता होईल. म्हणून वेगाने कामाला लागा आणि गुंफा तयार करा. अशी ही स्वामींची लीळा. त्यानंतरची लीळा आहे चांभाराची भेट व अकृत्रिम आनंदाचा संचार. एका गावात स्वामी पानपोई जवळ बसलेले होते आणि त्यावेळी एक चांभार जोडपे बाजाराला गेले होते. घरी परतताना ते त्याच रस्त्याने तेथपर्यंत आले आणि चांभाराने सर्वज्ञास पाहिल्यानंतर साष्टांग दंडवत केला, श्री चरणा लागला, आपली पानाची चंची सोडली आणि सर्वज्ञांना सुपारी दिली, पानाचा विडा करून दिला. तेवढ्यात मागून चांभारीण आली व त्याला म्हणाली, उठत नाहीस का, गावाला जाऊ. त्याने म्हटले, थांब थांब. तिने थोड्या थोड्या वेळाने पुन्हा तसेच तीन वेळा म्हटले आणि तिन्ही वेळा त्याने पण तसेच उत्तर दिले. शेवटी तिने त्याला निक्षून विचारले, तू येत नाहीस का? त्याने पण ठामपणे म्हटले, नाही येत. त्यावर ती प्रक्षुब्ध होऊन म्हणाली, मग माझ्या कपाळीचं कुंकू काढ. तोही जिद्दीने पेटून म्हणाला, काढले जा. आणि तिने म्हटले, यास कोण साक्षीदार? त्याने सर्वज्ञांकडे हात दाखविला आणि तिने सर्वज्ञांना विचारले, देव हो, तुम्ही साक्षीदार आहात का? सर्वज्ञांनी श्रीमुकुटानेच होकार दिला आणि मग ती गेली. सर्वज्ञ श्रीमुखाचा विडा बाहेर टाकत असताना त्याने चटकन पुढे ओंजळी ओढवली आणि तो विडा भक्तिभावपूर्वक प्रसाद म्हणून घेतला. त्याला सर्वज्ञाच्या कृपाप्रसादाने अकृत्रिम संचारी आनंद येऊ लागला व अंगी विद्या सामर्थ्यही वा-, वाढले. त्यामुळे त्याचे देहभान हरपून मी कोण व कोठून आलो हे तो सर्व विसरला आणि तेथून निघाला. समाजात ईश्वर पुरुष म्हणून मान्यता पावला. अशा प्रकारे विचरत विचरत आंबेजोगाईस आला. तर ते नगर यादव सेनापती खोलनायक यांचे होते. तेथे ईश्वर पुरुष म्हणून त्याला घरोघरी आदराने जेवायला नेत. एके दिवशी त्या पुरुषाच्या गावचे चांभार त्या नगरात बाजाराला आले आणि त्यांनी म्हटले, अरे हा तर आमच्या गावचा चांभार, येथे देव कसा काय झाला? त्याने तर हे पुरं गाव विटाळला. असे ते चांभार एकमेकाशी बोलू लागले. ते शब्द सर्वांनी ऐकले. त्यावेळी त्या नगरात जगळदेव व विंझदेव असे न्याय देणारे दोन अधिकारी होते.
आणि त्यांना न्याय देण्यासाठी बोलवले. त्यांनी त्याच्या ग्रंथाधारा असा निर्णय दिला की याला भाजलेल्या चुनखड्यामध्ये बसवा आणि वरून पाणी सोडा. त्यांनी त्या पुरुषाला तसेच केले. तेव्हा तेथे जमलेली गर्दी पाहून एक जण विचारू लागला की ही गर्दी कशाची आहे? यावर गर्दीतून कोणी त्यास उत्तर दिले की त्या पुरुषाला अशा तऱ्हेची शिक्षा दिली. त्यावर विचारणाऱ्याने लगेच खंडनासाठी प्रश्न केला, अरे तुम्ही त्याला काय शिक्षा कराल? तो तर पलीकडे खेळत आहे, त्याच्या गळ्यातील माळ सुद्धा सुकली नाही. आणि सर्वज्ञांकडून ही लीळा श्रवण केल्यावर महादाईसांनी विचारले की जीजी, शिक्षा देणाऱ्याला त्या पापाचे कोणते फळ मिळाले? त्यावर स्वामी म्हणाले, बाई, त्यांचा निर्वंश झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.